श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक तेरा March. आजचे बोधवचन. नामस्मरणात स्त्री पुरुष, श्रीमंत गरीब हे भेद नाहीत, फक्त ते श्रद्धेने घेणे जरूर आहे. वेदांनी तीन वर्णांनाच वेदाचा अधिकार दिला आहे. स्त्रिया, ओण, शूद्र यांना वेदाने दूर ठेवले आहे. भगवान श्रीकृष्णांनी वेदांची ही त्रुटी दूर केली आहे. ही उणीव स्वतः भगवंतांनीच दूर केली आहे. स्त्रियो वैश्यास्तथा शूद्राः तेपि यान्ति पराम गतिम असं स्पष्ट केलं आहे. त्या भगवंताचं दर्शन मला नामाने होईल अशी प्रबळ निष्ठा हवी, विश्वास हवा, दृढ श्रद्धा हवी. श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पराः संयंतेन्द्रियाः ज्ञानम लब्धा पराम शांतीम अचिरेण अधिगच्छति. श्रद्धावानाला ज्ञान प्राप्त होते. श्रद्धामयो यम यो यद श्रद्धा स एव सहा. ज्याची जशी श्रद्धा तसा तो बनतो. श्रद्धेने नाम घेणे महत्त्वाचे आहे. मंत्रे तीर्थे द्विजे देवे दैवज्ञे भेषजे गुरौ यादृशी भावना यस्य सिद्धिर्भवति तादृशी. आपल्या श्रद्धेप्रमाणे त्याला फळ मिळते. नाम घेताना ही श्रद्धा नसेल तर नुसती माळ ओढून काही फायदा नाही. मनपूर्वक सतत अनुसंधान हवे. कोणतेही कर्म करताना नामाचा संग हवा. बसताना, उठताना, चालताना बरोबर नाम हवे. पूजा करताना, भोजन घेताना, झोपतानाही बरोबर नाम हवे. नामासह केलेली क्रिया साधकाला रामाशी जोडते. पूजा करताना नामाचं अनुसंधान नसेल तर पूजा करून न केल्यासारखंच आहे. श्रद्धा ही नाम यांत्रिक कर्म आहे. यंत्राला देव कसा प्रसन्न होणार?
ईश्वराच्या श्रद्धेशिवाय नामस्मरणाला दुसरी उपाधी नाही. स्थळ काळ माळ कशाचंही बंधन नाही. स्त्री पुरुष, गरीब श्रीमंत हे भेदही नामाला वर्ज्य आहेत. नामधारकाला जात, धर्म, लिंग, पैसा असा कोणताही भेद नाही. नामसाधक ही एकच जात, नामस्मरण हा एक धर्म, नामाच्या राशी पाडणे हेच एक धन. भक्ताला लिंगभेदही नाही. भक्त हा भक्त असतो, स्त्री पुरुष नसतो. नामाला पांडित्य नको, पारायण नकोत, तीर्थयात्रा नको. यज्ञ, ज्ञान, तप, योग इत्यादी साधनांचं फळ श्रद्धायुक्त नामस्मरणात आहे. तुकाराम महाराज म्हणतात, वेदांचा तो अर्थ आम्हासीच ठावा, येरानी वहावा भार माथ्या. विठ्ठल नामात रंगून गेलेल्यांनाच वेदांचा अर्थ कळला. इतरांनी शुष्क वेदचर्चा केली. वेद अनंत बोलला, अर्थ इतुकाची त्यातला, विठोबासी शरण जावे, निजनिष्ठे नाम घ्यावे. शरण भावाने आणि निष्ठेने नाम घ्यावे, असे नाम कुणीही घ्यावे. साधकात अन्य कोणालाही भेदभाव नाही. बिभीषण दानव होता, कबीर मानव होता. एक राजा दुसरा फकीर. हनुमान वानर होता, जटायू पक्षी होता, शबरी भिल्लीण होती, गुहक कोळी होता, वाल्हा दरोडेखोर होता. तर महादेव हा देवाधिदेव आहे. देव, दानव, मानव, पशु, पक्षी, गरीब, श्रीमंत सगळे नामसाधक एकाच रेषेवर आहेत. त्यात उंच नीच कोणीही नाही. तुकाराम महाराज म्हणतात, उंच नीच काही नेणे भगवंत, तिष्ठे भाव भक्त देखो निया. आणि नंतर अनेक भक्तांची उदाहरणे देऊन हे म्हणणं सिद्ध करतात. विदुराच्या कण्या स्वीकारला, दैत्य प्रल्हादाला सांभाळलं, रोहिदास चांभार, विणकरी कबीर, सजन कसाई, सावतामाळी, नरहरी सोनार, चोखा महार, दासीजनी, नामदेव शिंपी, सुदामा, अर्जुन, गोपी, एकनाथ अशा सर्व स्तरातील भक्तांना, स्त्री पुरुषांना, गरीब श्रीमंतांना देवाने जवळ केले.
देवाला भेदभाव जमत नाही. तो फक्त भक्ती पाहतो, नामस्मरणातील श्रद्धा पाहतो. म्हणून नामस्मरणात कोणताच भेद नाही. नाम श्रद्धेने घेणे जरूर आहे. नामाला भेदभाव मान्य नाही. नामाला फक्त श्रद्धा हवी. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.